महाराष्ट्रात गाय आता राज्यमाता गोमाता घोषित. देशी गाय राज्यमाता गोमाता घोषित. महायुती सरकारचा निर्णय, हिंदू संघटनांकडून स्वागत. देशी गाय आता राज्यमाता गोमाता. पशुपालकांना प्रति गाय 50 रुपये अनुदान. प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती. महाराष्ट्रात आता देशी गायींचा ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतला. यासंबंधी शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायीच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचे रक्षण होणार आहे. गायींना गोमातेचा दर्जा देण्याच्या प्रलंबित मागणी महायुती सरकारने पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले.